नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र दीपशिखाविरुद्ध कंप्लेंट लिहित असते. तेवढ्यात मात्र तिथे अंकुश येतो आणि तो म्हणतो की त्याची काही गरज नाहीये, कंप्लेंट मागे घे अबोली. आणि तेव्हा मात्र अबोली अंकुशला बघून त्याच्याकडे धावत जाते. सर तुम्ही कुठे होतात, मला किती काळजी वाटत होती. त्यानंतर मात्र अंकुश लगेचच आता क्रिशला सांगतो की मॅडमची कंप्लेंट मागं घे आणि आता मॅडमचा यामध्ये काहीच दोष नाही असं मात्र तो क्रिशला सांगतो. आता अर्जुनच्या सांगण्यावरनं मात्र दीपशिखा विरुद्ध कंप्लेंट मागे घेतल्यावर दीपशिखा आता इकडे क्रिशला धमकावते की मी या अपमानाचा बदला विसरणार नाही घ्यायला, हे तू लक्षात ठेव. दुसरीकडे आता अंकुश आणि अबोलीमध्ये वाद होतात. अंकुश ठामपणे सांगतो की मला खात्री आहे हे सगळे खून त्या शिवांगीनेच केलेले आहे, एवढ्या वर्षाचा माझा अनुभव आहे. परंतु अबोली तिचं म्हणणं पटवून देण्याचा प्रयत्न करते आणि अंकुश मात्र काही ऐकून घेत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता त्याच ठिकाणी सगळेजण पोहोचतात आणि जिथे मात्र शिवांगीचं इकडे समृद्धीच्या बहिणीचा गायब होण्याचा संबंध असतो तिथे पोहोचल्यावर आता तिथे तो वाघ सापडतो. तेव्हा अबोली म्हणते की तुझा आज मुखवटा काढ आणि सगळ्यांना तुझा चेहरा बघू दे. त्यानंतर आता वाघ तसंच करतो. तिथे मात्र अंकुशचा चेहरा दिसल्यामुळे आता अबोलीला प्रचंड धक्का बसतो आणि ती विचारते, अंकुश सर तुम्ही इथे? तेव्हा अंकुश म्हणतो की हो, सत्य बाहेर काढण्यासाठी मात्र आता असत्याचा हा वापर करावाच लागतो. हे ऐकून मात्र आता अबोलीला खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.